हॅलो गाईस, आज घरगुती यूट्यूब चॅनलवर घरगुती विद्या रेसिपीमध्ये आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत. ही कोथिंबीरची जुडी बघा किती फ्रेश आणि छान आहे. अशा प्रकारे आपण निवडून घेणार आहोत, धुवून निवडून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण साफ करतोय अशा प्रकारे. हे पहा, आपण ती कोथिंबीरची जुडी निवडली, स्वच्छ धुतली, मस्त कापून घेतली आहे. ही पहा, तुम्ही बघू शकता. तर आपण आता कोथिंबीर वडी बनवत आहोत. त्यासाठी घेतलेली सामग्री पाहू शकता तुम्ही. हे तांदळाचं पीठ आहे, ते आपण टाकून घेऊ, चाळून ठेवलेलं आहे ते. हे बेसन पीठ आहे, तेही आपण टाकून घेऊ कोथिंबीरमध्ये. आता हे मिक्स करून घेऊ. पहा, मस्त मिक्स झालेलं आहे. आता हे मिक्स झाले आहे, तांदळाचं पीठ, चण्याचं पीठ मिक्स केलं आहे कोथिंबीरबरोबर. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी हा मसाला आहे, पाहू शकता. लाल तिखट आहे, गरम मसाला पावडर आहे, हळद, चवीपुरतं मीठ आहे, हे तीळ आहे आणि हा मिरची अद्रक लसूणचा ठेचा आहे. आपण हे सगळी सामग्री एकत्र टाकून घेऊ. हे पहा, आता हे पुन्हा आपण मिक्स करून घेऊ. मस्त मिक्स झालेलं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे याचा एक रोल बनवूया मस्त. आता हे मस्त रोल बनवणार आहोत आपण. ह्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल टाकूया. हे पहा, आता तेलही मिक्स करून घेऊया. मस्त खुसखुशीत वड्या होणार आहेत ह्या. आपण मस्त असा रोल बनवूया आणि चाळणीमध्ये उकडायला ठेवूया. हे पहा, तेलसुद्धा आपल्या याला मस्त लागलेलं आहे. आता आपण त्याच्यावरती थोडं थोडं पाणी ओतूया आणि पूर्ण घट्ट गोळा करून घेऊ. हे पहा, आपलं हे पीठ मस्त भिजवून झालेलं आहे. याचं वड्यांचं, कोथिंबीरच्या वड्यांचं पीठ छान भिजून झालेलं आहे. आता आपल्याला जसे पाहिजे तसे आपण रोल बनवून चाळणीत वाफ काढायला ठेवूया. थोडा वेळ रेस्ट करून घेऊया. झाकण लावून ठेवते आणि मग पाणी उकळायला ठेवून चाळणीत रोल काढून रोल उकडायला ठेवूया. हे पहा, आपण ह्या प्रकारे असे रोल बनवले आहेत. ते चाळणीला तेलाने ग्रीस केलेलं आहे. आपण आता ह्या चाळणीमध्ये, हे बघा, त्या चाळणीमध्ये आपण असे उकडायला ठेवणार आहोत. तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. हे फ्रीजमध्ये एका बंद कंटेनरमध्ये ठेवलं तर भरपूर दिवस टिकतात ते.
हे उकडले ना की तुम्हाला जसे लागतील तसे तुम्ही तळून खाऊ शकता. हे पहा, पाणी उकळलेलं आहे. आपण चाळण ठेवून घेऊ आणि 10 ते 15 मिनटं झाकण लावून उकडून घेऊ. तर बघा, आपले हे वड्या मस्त उकडून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण याला कट करून घेऊ. हे पहा, या आकाराचे आपण कट करत आहोत. हे पहा, आपण झाकण काढूया. आपल्या आळूच्या वड्या छान शिजलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता याला आपण थंड करायला ठेवूया. हे पहा, आपलं तेल मस्त गरम झालेलं आहे. आपण तळून घेऊया. मस्त सोनेरी रंगावरती तळून घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. अशा रीतीने आपण सर्व तळून घेऊया. हे पहा, आपल्या आता वड्या मस्त तळून झालेल्या आहेत, खूप छान खुसखुशीत झालेल्या आहेत. हे पहा. तर घरगुती विद्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, ऑलवर क्लिक करा. Thank you.